नमस्कार, मी Vinay Kothawade. मी आज आलेलो आहे भावे सरांच्याच फे फेसबुकवरून लाईव्ह आणि भावे सर आज आपल्या सोबत आज आणि भावे सरांनी आताच कालच उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे नाशिकमधून. सो त्यांच्या मागे काय कारण काय आहे त्यांनी भरण्याचा हा फॉर्म, त्यांचा हेतू काय आहे आणि नाशिककरांच्या काय समस्या आहे आणि ते कसे त्याला न्याय देऊ इच्छितात या उमेदवारीच्या मार्फत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. भावे सर, आपल्याच फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे मनापासून. फक्त प्रश्न विचारणारा मी आहे आणि मी आज नाशिककरांचं सर्व प्रतिनिधित्व करणार आहे सर. भलेच मी तुमचा मित्र जरी असलो तरी काही खोचक आणि टोकदार प्रश्नांचा तुमचा तुम्हाला सामना करावा लागेल, कारण की आज नाशिककरांच्या जे मनातले प्रश्न आहेत ते मी तुम्हाला विचारणार आहे. सो
मला पहिला प्रश्न तुम्ही विचारला हेतू काय, त्याचं उत्तर देऊ का?
एक्झॅक्टली, येस,
हेतू सरळ आहे, भ्रष्टाचाराने सगळं बरबटलंय आणि मी प्रामाणिक आहे तर मी तर सांगतोच.
बर,
तुम्ही नाशिककरांना विचारा jitendrabhave प्रामाणिक आहे की नाही. आणि जर मग प्रामाणिक आहे, शिकलेला आहे, आरपार पारदर्शक आहे आणि काम करण्याची जिद्द आहे, इच्छाशक्ती आहे, रात्रंदिवस रस्त्यावर उतरून जर काम करू शकतो तर मग का बरं भ्रष्ट मानसिकतेच्या लोकांना, काम चुकार मानसिकतेच्या लोकांना, स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवण्याची ईर्ष्या ठेवणाऱ्या लोकांना, भौतिक सुख आपल्याच पायाशी लोळण घेतील अशी भूमिका ठेवून प्रत्येक दोन नंबरच्या धंद्यात सुद्धा हात असतात अशा लोकांना का बरं आपण निवडून आणून द्यायचं आणि आपण कॅन्डिडेचर का बरं फाईल करायचं नाही? आपली या राजकारणामध्ये समावेशाची भावना का नसावी? जनतेच्या मनामध्ये या सगळ्या भ्रष्ट राजकारण्यांनी हे राजकारण गटारीकरण करून ठेवलंय अशी भावना निर्माण करून त्यांच्या मनामध्ये राजकारणाविषयी द्वेष निर्माण केला गेला आहे. पण राजकारणातनंच त्यांचं दैनंदिन जीवन जे आहे त्याच्या संदर्भातले सगळे जर निर्णय लोकसभेमध्ये घेतले जातात, माझा शर्ट कोणता असावा, कोणते शर्ट पैदा होतात या देशामध्ये, चपला कोणत्या असाव्या, चष्मा कोणता असावा, विमानं असावे का नसावे, बसेस असाव्या का नसाव्या, पेट्रोल असावं का नसावं, प्रत्येक गोष्ट जर त्या लोकसभेमध्ये ठरते तर मग त्या लोकसभेच्या रणांगणात मला जर डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जर मला अधिकार दिलेला आहे, प्रत्येक सामान्यांना जर अधिकार दिलाय तर आपण लोकांच्या पुढे पर्याय म्हणून काय यायचं नाही? लोक म्हणतात या राजकारणात सगळे घाणेरडेच लोक आहेत, चांगले लोक येतच नाही, पर्यायच नसतो, म्हणून आम्ही कमी जे कमी चोरी करणारा माणूस जो आहे तो निवडून देतो. अशी जर मानसिकता जर मतदाराची असेल तर मला मतदाराला सांगायचंय नाशिकच्या, हो मी शुद्ध आहे, हो मी पवित्र आहे, हो मी पारदर्शक आहे, हो मी प्रामाणिक आहे, हो मी तुम्हाला पर्याय आहे. आणि अजिबात त्या या गोष्टीकडे तुम्ही कानाडोळा करू नका. मी छाती ठोकपणे सांगतो, बिलकुल चौकशी करा माझी सगळी. आणि म्हणूनच मी तुम्हाला पर्याय असायला पाहिजे. सामान्य माणसाला राजकारणात इन्व्हॉल्व्ह होता येतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून हा हेतू ठेवून मी राजकारणात आलेलो.
खरंच खरंच एक म्हण ऐकलेली मी कुठेतरी कुठेतरी शब्द ऐकलेला, you should be in the system to change the system.
वा, हे पण उत्तर आहे.
काय म्हणतो तो, you should be in the system to change the system.
हा,
तुम्ही म्हणाल अरे हा करत नाही, तुम्ही म्हणाल तो करत नाही, अरे मग तुम्ही पार्ट ऑफ the system व्हा आणि चेंज करून दाखवा ना. खिचडी होऊन गेली राजकारणात. सपोज मी आज एक विचारधारेला धरून जर मी माझं मत दिलेलं आहे मागच्या वर्षी आणि आणि मी आज पाहतो निवडणूक निवडणुकीला, आणि आज मी बघतो काय, मी ज्या ज्याला मत दिलं, ज्याच्या विरुद्ध दिलं तेच लोक आज सत्तेत आहे.
मागच्या निवडणुकीला.
सो माझं मत तर वाया गेलं. हा असा सर्वसामान्य माझ्या नाशिककराला पडलेला प्रश्न आहे सर. सर तुम्ही याच्यावर सोल्युशन काय द्याल आणि तुम्ही काय गॅरंटी द्याल की तुम्हीच त्यांच्यासारखे नसाल? कारण की सर्व राजकारणी म्हणतात मी तसा नव्हे, मी असं करेल, मी तसं करेल, आणि जेव्हा केव्हा सत्ता येते तेव्हा राजकारणी त्यांचे रंग दाखवतात आणि खुर्चीला खुर्ची, मांडीला मांडी लावून पुन्हा विरोधकांच्या सत्तेला धरतो.
हा,
आम्ही कसं काय नाशिककरांनी विश्वास ठेवावा तुमच्यावर? कारण की आम्ही बरोबर बरोबर बऱ्याच वेळेस फसलोय सर, बऱ्याच वेळेस. लहानपणापासून आज मी चाळीस वर्षाचा झालेलो आहे, अठरावा वर्षापासून मतदान केलोय, प्रत्येक वेळेस माझा भ्रमनिरास झालेला आहे.
आता मी गेल्या बारा वर्षापासून सक्रिय राजकारणात आहे. आम आदमी पार्टीच्या फाउंडर फाउंडर मेंबरपैकी मी एक आहे. आजवर नाशिककर मला बघतायत आणि गेल्या चाळीस वर्षापासून समाजसेवेत बघतायत. मी कधी पलटी खाल्ल्याचं नाशिककरांनी सांगून द्यावं मला. आणि कसं असतं माहिती का, पलटी खाल्ली जाते राजकारण्यांकडनं, तर हे राजकारणी ना धंदा करतात, या राजकारणाचा धंदा करून ठेवलेला आहे त्यांनी, म्हणून ते पलट्या खातात. राजकारण माझा काही धंदा नाही, त्यामुळे पलट्या खाण्याचा काही संबंध येत नाही.
करेक्ट आहे,
मला राजकारणात काय करायचंय, तुमचं भलं करायचंय सगळ्यांचं. मग भलं करत असताना पलटी खाण्याचा काही प्रसंग येतच नाही. पलट्या कोण खातं? ज्याचा जो स्वार्थाने बरबटलेला आहे, ज्याला त्या खुर्चीचा इतका मोह झालेला आहे की त्याला ती खुर्ची सोडवतच नाही आणि त्याचं ते उत्पन्नाचं साधन असेल, तो पलट्या खाईलच ना सर.
करेक्ट आहे. आणि यालाच संबंधित एक प्रश्न विचारतो सर. बरेचसे लोक जे आहेत राजकारण हा धंदा म्हणून किंवा बिझनेस म्हणून पॉईंट ऑफ व्ह्यू बघतात आणि त्याच्यातून प्रचंड यस प्रचंड असा पैसा कमवतात.
बरेच काय नव्वद टक्के तसंच करतायत.
पण तुमची पार्टी वेगळी कशी?
हो,
कारण की तुम्ही ज्या पक्षातून आलात सर, आम आदमी पार्टीचे तुम्ही संस्थापक अध्यक्ष होतात नाशिकचे, मी तुम्हाला पाहिलेलं आहे. आणि जे जे हेतू धरून आज आम आदमी पार्टीने पार्टी सुरू केली होती अरविंद केजरीवालांनी, बघितलं आपण अरविंद केजरीवाल सारखा प्रामाणिक माणूस आज जेलमध्ये आहे. हा, आणि प्लस त्यांचे जे कार्यकर्ते सर, आता आम आदमी पार्टीचा जो अजेंडा होता की आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढू, भ्रष्टाचारावर आम्ही मतदान करणार, पण आज आम आदमी पार्टी युती करून त्यांचाच प्रचार करते सर, याच्यावर तुमचं काय मत आहे?
मी त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जाणार नाही. त्यांनी जे काही पॉलिटिकल कंपल्शन असल्याचं दाखवून सगळ्यांबरोबर संधान जे साधलंय, त्याला एक गोंडस नाव दिलंय, ते मला काही पटलेलं नाही. म्हणजे मी आम आदमी पार्टीत होतो त्यावेळेला इंडिया अलायन्समध्ये ज्यावेळेला अरविंद केजरीवाल गेले तर काही मला मनस्वी पटलेलं नव्हतं आणि त्याच्यावर मी बोलूनही दाखवायचं.
करेक्ट आहे.
त्याच्यावर मला ते आमच्या अंतस्थ लोक नावं ठेवायची, मला बदनाम करायची, तू आर एस एसचा आहे म्हणून. आता ही काळी टोपी आहे ना, काळी टोपी घेतली तर म्हणतात तू आर एस एसचाच आहे.
हा हा
आता मी तुम्हाला सांगतो, ही टोपी काळी ना बाबांनो, माझे सगळे भगवे मित्र मला म्हणतात भगवा रंग घे ना बाबा, मग मी घेतला भगवा. माझे सगळे निळे मित्र मला म्हणतात निळा घे ना भाऊ, मग मी निळा पण घेतला. सगळे माझे पिवळे मित्र म्हणतात पिवळा घे ना भाऊ, ओबीसी वाले.
हा,
सगळे हिरवे लोक काय म्हणतात मला, मुस्लिम बांधव माझे, तुम्ही हिरवा घ्या ना राव. मग नंतर पांढरे रंगावाले पण म्हणतात मग पांढरा रंग एक शुद्धतेचा आहे, पावित्र्याचा आहे, तुम्ही तो का नाही घेत? मी सगळे रंग घेतले साहेब, सगळे कालवले, तेव्हा हा तयार झाला.
पण भावे सर,
तर जे काही असतं ना सोबत माझ्या आहे, जे काही पारदर्शकतेने, प्रामाणिकपणाने, माझ्याकडनं असलं काही दुष्कृत्य घडणार नाही बाबांनो. एका महिलेने मध्यंतरी माझं पाय धुवून पाणी पिलंय, मी रडलोय त्या दिवशी.
हा
म्हणजे किती पराकोटीचा विश्वास आहे लोकांचा माझ्यावर. असं शेण खाण्यापेक्षा आहे ना ढगात जाणं परवडेल मला, मी ते पत्करेल, हे नाही करणार लोक.
पण पण सर तुमचा जो हा प्रामाणिकपणा आहे, स्पष्टपणा आहे, जसं तुम्ही स्टँड घेतात प्रत्येक वेळेस. अरविंद केजरीवालांचा तो निर्णय तुम्हाला आवडला आणि तुम्ही बोलून दाखवला, हा निर्णय तुम्हाला आवडला आणि तुम्ही बोलून दाखवतात, त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात.
हा
सर्व निर्णय तुमच्या विरुद्ध जातात. पार्टीने तुम्हाला दोन वेळेस निष्कासित केलंय, पण तुमचा स्वभाव काही सुटेना बुवा, याला काय कारण आहे?
हा
आणि तुम्हाला एवढा आत्मविश्वास येतो कुठे की या माणसाला आपण दोन वेळेस पक्षातून काढून टाकलेलं आहे तरी काय तुमची काही तत्व तुम्ही काही सोडत नाही बुवा?
हा सोडणारच नाही, सोडणारच नाही.
हा, याच्यात एवढा आत्म
तडफडून तडफडून रस्त्यावर मरून जाईल, पण तत्व सोडणार नाही म्हणजे नाही.
एक्झॅक्टली,
कशासाठी तो तत्व सोडू मी? मी जर वेगळा दिसतोय तीस लाख लोकांमध्ये आज नाशिकमध्ये, तर ते वेगळे पण मला आवडतं ना. आणि प्रवाहाच्या दिशेने चालणाऱ्यांकडे फारसं लक्ष जात नाही. त्या प्रवाहाच्या विरोधात जो एक माणूस, दोन माणूस, दहा माणूस, वीस माणूस जे धावतात ना, अख्खा समुदाय त्यांच्याकडे पाहत राहतो जे प्रवाहाच्या विरोधात वाहतात. आणि मी प्रवाहाच्या विरोधात वाहणार आहे. छातीनं सांगेल तुम्हाला, छातीनं सांगेल, छातीनं.
खरं,
माझ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीचे दोन महामानव आहेत. एक आहे महाराष्ट्राचा, जगाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आणि माझ्या देशाला ज्यांनी संविधान दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोघांनी दिलेल्या विचारांना मी कृतीची जोड देत चालतोय. मी नुसते विचार वाचत नाहीये किंवा मनन चिंतन किंवा पाठांतर नाही करत आहे त्याचं, ते प्रत्यक्षात जगतोय, जगण्याचा प्रयत्न करतोय. त्याचे मला चटके फटके बसतायत, पण ते खूप आनंदाचे चटके फटके आहेत. त्याच्याने मी मोठा होतोय, त्याच्याने माझा देश सुधारतोय, माझे देश बांधव सुधारतायत, माझ्या सानिध्यात येणारा प्रत्येक माणूस मोठा होतोय, याची मला खात्री मिळते. त्यामुळं ते त्या मार्गावर चालायचं तर सत्याच्याच मार्गावर चालायचंय. आणि ते चालत असताना आहे ना मला प्रचंड ऊर्जाच मिळते, बाकी माझं वाईट काहीच होत नाही.
क्या बात आहे. अतिशय सुंदर असं मार्मिक उत्तर दिलेलं आहे सरांनी.
पिंपळ पिंपळाच्या तिथं इकडे लाव, कुठे जागा मिळाली?
आणि सर, जर तुम्ही इथे जर नाशिककरांनी जर तुम्हाला चान्स दिला तर तुमचे काय, तुमचा काय अजेंडा काय आहे, तुम्ही कसं काय करणार?
हो नाशिककरांनो, मला जर चान्स दिला ना, रस्त्यावरच राहील हा खासदार, रात्रंदिवस रस्त्यावर.
क्या बात,
जेव्हा दिल्लीला असेल तेव्हाच नाही.
पण नाशिकला असलो ना तुम्हाला सांगतो, भावे आज जसा रस्त्यावर फिरताना दिसतो ना तुम्हाला, रस्त्यावरच सभा घेईल.
क्या बात आहे.
आणि खासदार असल्यावर मी कोणाच्याही ओट्यावर जरी सभा घेतली कोणी काही नडणार नाही, ताबडतोब तिथल्या तिथंच फायनल.
नाही,
आणि तुम्हाला सांगतो सगळे ना काम चुकार भ्रष्टाचारी सरकारी नोकर आणि काम चुकार भ्रष्टाचारी लोकप्रतिनिधी मला पाहून टरकतील, तुम्हाला सांगतो पळून जातील ते सगळे.
क्या बात.
आणि प्रत्येकाला कामच करावं लागेल आणि काम करताना आहे ना प्रत्येक ठिकाणी जाऊन दांडूच मारावं नाही लागणार. खासदार झाले ना तर फोनवर हजारो कामं होतील, लाखो कामं होतील, काहीच अडचण नाही.
एक
तुम्हाला मी आहे ना वर्षा दोन वर्षामध्ये एक तर माझा खून जरी झालेला असेल, कारण मी सगळ्यांना नडेल, आणि एक तर लोकांनी मला डोक्यावर घेतलेला असेल आणि लोकांनी प्रामाणिकपणाचा मार्ग स्वीकारलेला असेल, काम चुकारी सोडून दिलेली असेल.
खरंय. सर्वात सर्वात महत्वाचा प्रश्न आता आपण कन्क्लूड करूया.
हा
तुमची ही जी निवडणूक आहे, तुमचं अर्थकारण कसं कमी करताय? कारण की तुम्ही जनतेसाठी निवडणूक लढवत आहात.
अर्थकारण हा अर्थ हा सगळ्यांना असंच वाटतं मी काय कमवतो काय कमवतो.
एक्झॅक्टली.
मी आता आलेलो आहे एम जी रोडला, माझा आहे ना फोन पडलाय बंद, तर मला आहे ना माझ्या मित्रांनी पैसे काढून आहे ना मोबाईल घेऊन दिला.
हो, हा,
दादा काय सांगू तुम्हाला, आणि माझं काहीच अडत नाही. चोवीस दुकानं होते, आता एकच दुकान शिल्लक राहिलेलं आहे. माझी मुलगी सीएच्या फायनल इयरला आहे, माझी बायको सगळा व्यवसाय बघते, माझा वर्तमानपत्राच्या एजन्सी आहे, त्याच्यातनं मला उत्पन्न येतं.
एक्झॅक्टली.
आणि माझी मुलगी स्वतः ऑनलाईन काही ना काही धडपडाट करत राहते, दोन पैसे आम्हाला त्याच्यातनं येतात आणि त्याच्यातनं माझं कामकाज चालू आहे.
तुम्ही एक कोट सांगितलं तुम्हाला, जिसकी जरूरतें कम हो.
हा हा अरे मेरी जरूरत कम है भाई, इसलिए मेरे जमीर में दम है.
एक्झॅक्टली.
माझ्या फेसबुकवर लिहून ठेवलेलं आहे मी ते.
सो आणि मित्रांनो, मी आवाहन करतो नाशिककरांना, दोन मिनिट भावे सर, हा माणूस हा माणूस प्रामाणिक आहे आणि जनतेसाठी आज रस्त्यावर उतरलेला आहे. सो माझं कर्तव्य आहे, सर्वांचं कर्तव्य आहे आणि आपण सुद्धा सर्वांचं कर्तव्य आहे की या माणसाच्या आपण उभं राहायला पाहिजे पाठीमागे आणि जनतेसाठी ते निवडणूक लढवत आहेत, ते आपण फुल ना फुलाची पाकळी आपण इथे सपोर्ट केला पाहिजे असं मी आशा करतो. आणि भावे सर,
फुल नाही, फुलाची पाकळी नाही भाऊ, सगळ्यांनी मतदान करा.
एक्झॅक्टली
कायची पाकळी, फुलच पाहिजे मला आणि फुलाची बागच पाहिजे, त्याशिवाय निवडून नाही येणार.
पण येस, सो नाशिक
दुसरी गोष्ट, जात पात, धर्म, पंथ, रंग, लिंग, भाषा, प्रांत, गरीब श्रीमंत, काळा गोरा, उंच बुट्टा, कुठलाही भेदभाव करू नका आणि मतदान करा. कारण माझं रक्त अं, विनू तुला लागतं, माझं रक्त अं, नितीन तुला लागतं, माझं रक्त कैलास तुला लागतं, तुझी किडनी माझ्या बायकोला लागते कैलास, तुझ्या बायकोचा लिव्हरचा तुकडा माझ्या मुलीला लागतो.
सो
माणसं आहे आपण, माणसासारखेच वागू. कुत्र्या मांजराचं नाही लागणार आपल्याला अवयव, माणसांचाच लागले रक्त, प्रत्येकाच प्रत्येकाला लागल, प्राण्यांचं रक्त आपल्याला नाही लागत. विश्वास आहे माझा त्याच्यावर. आता मला जर हार्ट अटॅक आला ना तर कैलास आहे, विनू आहे आणि नितीन आहे, काय करतील माहिती का तुम्हाला? माझी जात शोधणार आहे का?
नाही नाही एक्झॅक्ट,
मला वाचवणार, सगळेजण वाचवणार. आता रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन पडलो ना तर सगळी दुनिया येणार, सगळं नाशिक येणार, मला वाचवणार, माणूस म्हणून वाचवणार. म्हणून मी या नाशिककरांना आहे ना माणूस म्हणून वाचवायला जातच राहील, जातोच आहे आणि गेलेलोच आहे.
क्या बात आहे. सो jitendrabhave सर, ज्यांचं नाव ऍक्च्युअल भावे आहे, पत्रकार जी नोटपॅड असेल ना तुमचं, त्याच्यात भावे येणार आहे बरं का, आणि कंसात भावे येण्याची शक्यता आहे.
नाही नाही शक्यता नाही, आपला अधिकार येतो.
हंड्रेड पर्सेंट आहे. हा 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 ते क्लिअर करा, ते क्लिअर करा.
माझं नाव जितेंद्र नरेश भाभे आहे.
हा
भा भला काना भला एक काना भा, भला एक मात्रा भे, भा भे हे आमचं पिढ्यानपिढ्या हे नाव आहे. पण पिढ्यानपिढ्या आम्हाला भावे नावानं कोणीच ओळखत नाही, भावे नावानंच ओळखतात. पण आम्ही जिद्दी असल्यामुळं आमचा कागदावरचं नाव आम्ही काही बदलत नाही.
नाही
तर माझ्या नावासमोर काय येणार आहे मशीनवर?
हा
जितेंद्र नरेश भाभे कंसात jitendrabhave किंवा नुसतं भावे असं येईल.
बा
तर सगळ्यांनी प्लीज मला कॉपरेट करा.
सो येस, सो मित्रांनो, नक्कीच तुम्हाला इंटरव्ह्यू आवडला असेल. तुमच्या जर काही शंका असतील, भावे सरांना तुम्हाला थेट प्रश्न विचारत असतील, तुम्ही कमेंट्समध्ये या विचारा, भावे सर तुम्हाला थेट उत्तर देतील.
आणि मी या इंटरव्ह्यू मध्ये ज्या पद्धतीनं नैसर्गिक पद्धतीनं बोललेलो आहे ना, तर मला चेहरे पे काही चेहरे लगा लेते हे लोक, हा मला चेहऱ्यावर चेहरा चढवता येत नाही.
हा आमचा इंटरव्ह्यू प्लॅन नव्हता ऍक्च्युली. हा
मी जे ओरिजिनल आहे ना त्या ओरिजिनल स्टाईल मध्ये बोललो.
हा एकदम रॅन्डम झालेला इंटरव्ह्यू आहे. आम्ही बसलो आणि जस्ट गप्पा चौकात हा इंटरव्ह्यू झालेला आहे. so निर्णय तुमच्या हातात आहे नाशिककरांनो, बटन तुमच्या हातात आहे.
Thank you, thank you so much. मत करा, मत करा, मतदान करा, जितेंद्र भावेंना मतदान करा, जितेंद्र भावेंना मतदान करा, निर्भय महाराष्ट्र पार्टीला मतदान करा.
यस ना अपक्ष आहात ते पण सांगा ना.
आणि मी अपक्ष आहे बरं का.
हा हा अपक्ष आहेत, पार्टीचे नाही उमेदवार सर, अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, त्यांना सपोर्ट करा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.